पुण्यातील पत्रकार परिषदेत मी आणलेला खेकडा हा हॉटेलमधील होता, तो पुन्हा नदीत सोडण्यात आला. या संदर्भात पेटा संस्था आपले काम करत आहे. या प्रकरणात मला अद्याप कुठलीही नोटीस मिळालेली नाही. मी आणलेल्या खेकड्याविषयी चर्चा करण्यापेक्षा जो खेकडा राज्याची तिजोरी फोडतोय त्याबद्दल बोला. मी भ्रष्टाचारी खेकड्याची नांगी ठेचल्याशिवाय राहणार नाही, अशी भूमिका आमदार रोहित पवार यांनी मांडली आहे.
अजून नोटीस माझ्यापर्यंत आलेली नाही. मी काही वकिलांना ती नोटीसबद्दल सांगितलेलं आहे. नोटीस आल्यानंतर त्याच्यावर योग्य असं उत्तर देईल. पण खेकडा मी आणला कुठून होता, तर एका अशा हॉटेलमधून आणला होता की जो मी त्यावेळेस आणला नसता, तासाभरात कोणी तो खेकडा खाल्ला असता. आणि मग तो खेकडा तिथं आपल्या सगळ्यांना दाखवल्यानंतर नंतर त्याला ज्या दोरींनी बांधली होती ती दोरी आम्ही कापली आणि तो आता नदीत सोडला. आता फक्त विषय एवढाच आहे की नदीमध्ये आता आम्हाला शोधावं लागते की तोच खेकडा होता का, म्हणजे उद्या जाऊन तो खेकडा आम्हाला मिळाला तर त्या खेकड्याला जर बोलता येत असेल तर त्याची एक वेगळी पत्रकार परिषद आम्ही घेऊ. विषय एवढा आहे, खेकड्याबद्दल तुम्ही एवढी चर्चा करता, पण जो काय खेकडा या महाराष्ट्राच्या तिजोरीला पोखारतोय, पाच पाच सहा सहा हजार कोटीचा तिथं कुठे ते घोटाळा करतोय, त्याच्याबद्दल बरं कोणाला काय बोलता येत नाही. आणि भाजपने सुद्धा त्या बाबतीत तक्रार केली. पेटा ठीक आहे, त्यांचं ते कार्य आहे, पण जो खायला जाणार होता खेकडा तो आम्ही नदीत सोडलेला आहे. पण तो खेकडा शोधण्याचं काम आमचे काही कार्यकर्ते करत आहेत, तोच सापडेल तेव्हा त्या खेकड्याच्या माध्यमातून पत्रकार परिषद घेऊन लोकांपर्यंत मी सुखरूप आहे असं तो खेकडा कदाचित येत्या काळामध्ये सांगेल असं वाटतं. पण जो भ्रष्टाचार करणारा खेकडा आहे त्याच्या नांग्या ठेचल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आता काही मी जसं आव्हान केलं होतं सामान्य नागरिकांना, काही नागरिक पुढे आलेले आहेत, ते म्हणतात आम्ही आता कोर्टात जाणार आहोत. त्यामुळे कोर्टाच्या बद्दलची प्रक्रिया आता आम्ही सुरू केलेली आहे. त्याच्याचबरोबर आत्ताच आम्ही एक ट्विट केलेली आहे, दोनशे नव्वद कोटी रुपये त्या सुमित एंटरप्राइजेसनी सरकारला मागितलेले आहेत. अधिकारी पत्रकार परिषद बघितल्यानंतर त्या सुमित एंटरप्राइजेसला पैसे द्यायला नाकार देत आहेत, पण जो मोठा खेकडा तिथं बसलेला आहे मंत्रिपदावर तो जरा प्रेशराईज करतो की पैसे द्या, इलेक्शनचा काळ आहे. का इलेक्शनचं या पैशाचं रिलेशन आहे मला माहीत नाही, पण मला विश्वास आहे की अधिकारी ते पैसे देऊन देणार नाही. त्यांनी जर पैसे दिले, ज्या पद्धतीने मंत्री अडचणीत येणार आहे तसेच अधिकारीसुद्धा येत्या काळामध्ये अडचणीत येऊ शकतात. त्याची खब खबरदारी सर्व अधिकाऱ्यांनी घ्यावी अशी विनंती इथं मी करतो. कसे येणार, ज्या ज्या काही फाईल मी काढलेल्या आहेत त्याच्यामध्ये जे कुणी अडकलेले आहेत, नाहीतर ज्याच्यात कुणी कुणी मलिदा खाल्लेला आहेत ते कुणीही समोर येणार नाही. आम्ही अजूनही तयार आहोत. दुधाच्या घोटाळ्याच्या बाबतीतल्या लोकांबद्दल चर्चा करायला तयार आहोत. तसंच एस सी समाजाच्या मुला मुलींच्या अन्नाच्या घोटाळ्याबद्दल तुम्ही तीनशे कोटी खाल्ले त्याच्याबद्दल आम्ही तयार आहोत. आणि त्याच्याचबरोबर हा जो पाच साडेपाच हजार कोटीचा घोटाळा तानाजी सावंत यांच्या विभागाने केलेला आहे त्याच्याबद्दलसुद्धा आम्ही चर्चा करायला तयार आहोत. आमच्यात ती हिंमत आहे.
आमच्यावर कारवाई सुरू आहे, ती सुद्धा आमच्यात हिंमत आहे, त्यांच्यात ती हिंमत आहे की हे आपल्याला येत्या काळामध्ये बघावं लागेल.
हा घोटाळा फक्त तानाजी सावंत परत मर्यादित आहे का आणखीन कोणी आहेत, कुठल्या मंत्र्याचा, मोठ्या मंत्र्याचा मुलगा वगैरे वगैरे?
एकदा तानाजी सावंत साहेब समोर आल्यानंतर चर्चेतून बरीच नावं तिथं पुढे येऊ शकतात, कारण शेवटी अडकणारे तानाजी सावंतच आणि त्यांना अडकायचं नसेल तर काय माहिती ते उद्या जाऊन कोणाकोणाची नावं घेतील.